मित्रांनो, आज मी घरी जात होतो, तर घरी जाता जाता वाटेतच माझी गाडी बंद पडलेली आज. तर मला इथे आहे ना खूप भीती वाटते, कारण जंगल पण खूप आहे आणि पूर्ण घाट आहे. तर हे घाटातून कसं जावं हेच मला सुचत नाही. तर गाडीचा असा प्रॉब्लेम झाला आहे का ती स्टार्ट होत नाही आहे. आणि हे बघा, ही एक लाईट चालू आहे, पण ही जी मेन लाईट आहे तरी जी मेन लाईट आहे ना तीच बंद पडून गेली आणि गाडी स्टार्ट होत नाही. तर काय करावं हेच मला कळत नाही. तर मी सर्व बघितलं, त्याच्यामध्ये पेट्रोल पण आहे आणि प्लग बघितला, प्लग पण व्यवस्थित आहे. तर प्रॉब्लेम काय तोच मला समजत नाही. तर बघा, आता रात्रीचे 1 वाजून 25 मिनटं झालेले, म्हणजे जवळजवळ आता 1:30 वाजत आलेलं आहे. तर काय करावं काहीच समजत नाही. आणि आसपास गाडी पण नाही आलेली अजून. मी जवळजवळ आता इथं 1 तास झाला आहे, तर गाडीसुद्धा कुणाची आलेली नाही. तर अशी बिकट परिस्थिती झाली आहे माझ्यावरती, काय करावं ते समजत नाही. भीती वाटण्याचं कारण एकच आहे की मागच्या आता 1-1.5 महिना झाला असेल, तर त्यावेळेस काय झालं की वाटेमध्ये ना इथं घाटात तिघंजणं होते. तर त्यांनी एकाची गाडी अडवली आणि त्यांना डायरेक्ट बंदूक आणि चाकू दाखवला आणि गाडी घेऊन पळाले होते. तर अशी घटना आपल्यासोबत होऊ नये म्हणून थोडीशी भीती वाटते. तर आसपास आता गाडीसुद्धा कुणाची नाही आलेली. काय करावं तेच समजत नाही. आणि हे बघा, याच्यातली जी मीटरमध्ये लाईट आहे ना, तुम्हाला दिसत असेल, तर याच्यातली ही लाईट पण लागत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये मला असं झालं आहे काय करावं आणि काय नाही. तर बघूया कुणाची एखादी गाडी येते का. गाडी जर आलीच कुणाची तर चांगली गोष्ट होईल, परंतु इथं घाटात आहे ना कुणी थांबत पण नाही आली जरी तरी. आता इकडं कुणाचीच नाही दिसत आहे. हा पूर्ण घाट आहे इकडं खाली आणि त्याच्यामध्ये रस्ता पण खराब आहे. हा बघा, आता इथं दिसत असेल तुम्हाला, व्यवस्थित दिसत नाही. तर रस्ता पण खराब आहे, अंधारामुळे ते समजत नाही. हे बघा, मागची लाईट पण लागलेली व्यवस्थित आहे, क्लिअर आहे. फक्त आहे ना हा बल्ब उडालेला आहे, समोरचा बल्ब उडालेला आहे आणि मधली पण लाईट लागत नाही. स्टार्टिंगला प्रॉब्लेम येतोय.
किक पण मारून बघितली, सेल पण मारला, काहीच नाही राहिलं. तर बघू जर झाली चालू तर करावं लागेल काहीतरी, नाही तर मग आता इथून माझं गाव पण जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर आहे. तर आता इथून गाडी लोटतच घ्यावं लागेल घरी, कारण घाटामध्ये भीतीच वाटते मला थोडीशी, पण बघू आता काय होतंय ते. तर मित्रांनो, अशा वेळेस काय करावं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. मी लोटत लोटत आता 1-2 किलोमीटर आणलेली आहे, परंतु अजून भरपूर जायचं आहे वरती. तर चला बघूया, एखादी जर गाडी भेटलीच तर टोचिंग लावून नेऊ, नाहीतर मग आहेच आपण चाललो आहे लोटत लोटत. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे या रस्त्यावरती. समोर तुम्हाला गाडी दिसत असेल, ज्या लाईटी दिसत आहे हे गाव आहे आमचं, या गावाजवळ आलेलो आहे. आता थोडं राहिलं आहे.